हं? पाहता ना तुम्ही, पा शेती पूर्ण वाहून गेली, कपाशी पूर्ण वाहून गेली, मका वाहून गेली, वर वायले वाली माती सुद्धा खरडून गेली. पिकं कसं घ्यायची? दिवाळी आली आमच्या समोर, पोराची लेकरा बाळाची सोय ते कशी करायची?
काय सांगायचं आता, काही सांगायचं नाही आमचं. काही दिवाळी आणखी पंधरा दिवसावर दिवाळी आली, कशी दिवाळी करायची आमची?
मंडळींनो नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन. खरं तर या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे असं म्हणू शकत नाहीये, कारण शेतकऱ्यांच्या वेदना मोठ्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगाव येथे दोन दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस झाला आणि या पावसानंतर शेतकऱ्याची अशी अवस्था झाली आहे. खरं तर मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामध्ये पीक तर वाहूनच गेलंच आहे, मात्र या ठिकाणची माती देखील वाहून गेली आहे. या ठिकाणी कपाशीचं पीक होतं, कपाशीचं पीक वाहून गेलंच आहे, मात्र माती देखील वाहून गेली आहे. त्यामुळे आता पुढचं पीक घ्यायचं कसं असा प्रश्न देखील पडलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे, दिवाळी अवधी अवघ्या तोंडावर आलेली आहे. सण कसा साजरा करायचा हा प्रश्न पडला आहे. दादा, काय नाव तुमचं?
कैलास जगन्नाथ निगोटे, राहणार हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर.
काय काय अवस्था झाली?
काय अवस्था आहे आता, सामने अवस्था आहे आता, काय पाहिजे त्याला? हं? पाहता ना तुम्ही, पा शेती पूर्ण वाहून गेली, कपाशी पूर्ण वाहून गेली, मका वाहून गेली, वर वायले वाली माती सुद्धा खरडून गेली. आता त्यांना आम्ही पिकं कसं घ्यायची? दिवाळी आली आमच्या समोर, पोराची लेकरा बाळाची सोय ते कशी करायची? हं? आता काहीतरी शासनाने आम्हाला मदत द्यायला पाहिजे. याच्या मागे आमचं वाहून गेलं, आम्हाला काही शासनाने दिलं नाही, मग आता कसं देणार आहे आम्हाला? आता इथून पाहू राहिले पाणी किती शेतात, कापूस गेली, मक्का गेली, शिक्षण आहे शे- मुलांचे. हं? तर काय करणार आहे आम्ही? हं?
काय कोणतं कुठे कुठे काय काय पीक होतं?
इकडे कापूस होता, मक्का होती, तूर होती, पूर्णच पूर्ण गेलं. बघा ना तुम्ही, काहीच राहिलं नाही माझ्या शेतामध्ये. हं? पूर्ण पूर आलाय शेतीला, काहीच नाही राहिले. प- बघा ना तुम्ही, पूर्ण बारबार झालो मी आता. काय करणार आता? याच्या पुढे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहिला आता. काय करणार आता? हं? काहीच पर्यायच काही नाही आता. उलट आहे शेतीला किती खर्च लागणार आहे आम्हाला? हं? पीक तर नाहीच आहे, पण मग ते पूर्णच पूर्णच पीक गेलं ना.
आपण जर मागे या ठिकाणी दृश्य जर पाहिलं तर कॅमेरामॅनला मी पुन्हा एकदा विनंती करतो, हे दृश्य त्यांना दाखवावं. पूर्ण कपाशी आहेत, पाण्यात गेलेली आहेत, पूर्णतः वाहून गेलेली आहे आणि पुढचं पीक कोणतं घ्यावं, कसं घ्यावं हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. ताई, काय भावना आहे?
काय सांगायचं आता, काही सांगायचं नाही आमचं. बोलताच नाही येत आता काही. दिवाळी आणखी पंधरा दिवसावर दिवाळी आली, कशी दिवाळी करायची आमची?
शेतकऱ्याच्या डोळ्यात खरं तर अश्रू आहे. या अश्रू हे अश्रू सरकारला कधी समजणार हा कथा प्रश्न आहे. सरकारकडे काय मागणी आहे?
आमची भरपाई करून द्या. आता तुम्ही किती भरपाई तरी किती देणार देऊन देऊन आता हे आम्हाला तर शेतीला आता पहिला खर्च पन्नास साठ हजार रुपये आज, पुन्हा आमचं पीक गेलं दोन तीन लाखाचं, ते काय देणार आहे की एवढे आम्हाला? दोन हजार एकवीसला असं झालं, त्यानं काहीच न रुपया नाही दिला, आता काय देणार ते आम्हाला? ती पाहतीच नाही शेतकऱ्याकडं. आम्हाला हे दो- समृद्धीच मुळाची समृद्धीच काही नाही ते करा पाणी बंद.
किती खर्च येतो इकडे?
एकरी गंज लाखाच्या पुढे जातात. हा मेहनत आहे, रोजदार नाही, खत बी भरण फवारण्या दोन चार करायला लागत या. मग लाखाच्या पुढे जातो, पण आम्ही लाख रुपये सांगतो आज. आम्ही अंग मेहनत करतो, सोडून देतो. आम्ही घरून शेती करतो, त्याच्यामुळे आम्हाला ती बा- मजुराची येणे राहतं ते सोडून देतो आम्ही. पण खत बी भरण औषध.
पोटच्या पोरासारखं पिकाला जीव लावलं होतं, मात्र पूर्ण स्वप्न या ठिकाणी तुमचे वाहून गेले.
हा. वाहून गेले. पोरापेक्षा जादा जीव लावा लागतो, पोराला तरी इतका जीव नाही लावित आम्ही, इतकं शेतीला जीव लावा लागत ते पिकाला. उभाचे आम्ही त्या शेतामध्ये. आता डोक्या एवढ्या तुरी होत्या, तूर सुद्धा नाही रेडी पाहायला कुठं तुरी होत्या म्हणून आमच्या कपास नाही. पहा बरं आता तुम्हाला काय राहतं समजत असेल किती माल लागेल काय आहे. परवा फवारणी करायची तर आम्ही पावसामुळे फवारणी केली नाही.
अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आली आहे अशी भावना या ठिकाणी करत शेतकऱ्यांची आहे. दिवाळी कशी साजरी करावी हा देखील या ठिकाणी प्रश्न पडला आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी मी एका शेतामध्ये आणि या शेतामध्ये अक्षरशः गुडघ्यापेक्षा जास्त पाणी आहे. हे पाणी कधी आटणार? या ठिकाणी पूर्णतः आता खडक तयार झालेला आहे. यावर माती कधी टाकणार? माती टाकायचं ठरलं तरीही त्याचा वेगळा खर्च आहे. आणि इकडं सरकार प्रति एकर फक्त आठ हजार साडेआठ हजार रुपये देतोय. या आठ आणि साडेआठ हजारामध्ये होणार तरी काय असा प्रश्न देखील खरं तर पडतोय. आमच्या एन आर टी न्यूजच्या माध्यमातून देखील सरकारला विनंती आहे, या मायबाप शेतकऱ्याकडे लक्ष द्या, या अश्रू हे अश्रू समजून घ्या. ह्या वेदना मोठ्या आहेत, हे वेदनादायक त्यांचं वक्तव्य आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.